बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र वरवंडी या ठिकाणी काल रविवारी सतरा डिसेंबरला सप्ताहाची सुरुवात झाली आहे. ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज सप्ताहाला महंत दत्तगिरी महाराज यांच्या भव्य मिरवणुकीनं आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण होम हवनानं हरिनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. सतरा ते चोवीस डिसेंबर या कालावधीत ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज सप्ताह पार पडणार आहे. गावातील माणिकगिरी महाराजांच्या समाधीस्थळापासून सनई, ढोलीबाजा या पारंपरिक वाद्यांवर नाचत गात मिरवणुकीला सुरुवात झाली. महिला बालगोपाळ, भाविक, कलश आणि तुळसधारी महिला डोक्यावरती तुळस आणि कलश घेऊन या मिरवणुकीत सहभागी झाल्या. ही मिरवणूक गावात आली त्यावेळी अनेक महिलांनी आणि पुरुषांनी फुगड्या खेळण्याचा मनसोक्त आनंद घेतला. तर संपूर्ण गावातून निघालेल्या मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सडा रांगोळी काढली गेली. प्रवरा माध्यमिक मुलींच्या लेझिम पथकानं मिरवणुकीत रंगत आणली. तर जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी विविध देवतांची वेशभूषा केली. ही वेशभूषा मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरले. अबाल वृद्धांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. या मिरवणुकीत माणिकगिरी महाराज, बिरोबा महाराज आणि दत्तगिरी महाराजांचा जय जयकार केला गेला. तर सजवलेल्या घोडेगाडी रथामध्ये महंत दत्तगिरीजी महाराज हे विराजमान झाले. मिरवणूक गावात आली त्यावेळी दत्तगिरी महाराजांनी ग्रामदैवत गणपती, हनुमान, विठ्ठल रुक्मिणी आणि ग्रामदैवत बिरोबा महाराज यांचे आशीर्वाद घेतले. तर महंत दत्तगिरी महाराज यांच्यावर मिरवणुकीतील भाविकांवर ठिकठिकाणी जेसीबीवरून फुलांची उधळण ग्रामस्थांनी केली.
ब्रह्मलीन सद्गुरू श्री माणिकगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं होत असलेला बिरोबा महाराज फिरता अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी या सप्ताहाचं पंधरावं वर्ष आहे. पंधराव्या वर्षी आमचे गावकरी समस्त ग्रामस्थ मंडळी वरवंडीकर यांनी या सप्ताहाचा नारळ घेऊन अगदी येथेच वारकरी मंडळींना प्रसन्न करतील, खुश करतील आणि सगळ्यांनी येण्याला भाग पडतील असं सुशोभीकरण करून मोठं असं नियोजन करून त्यांनी या सप्ताहाला आज सुरुवात झाली. मोठीशी मिरवणूक त्यांनी केली.
आणि नंतर आज दिवसभर पुरणपोळ्याचा स्वयंपाक त्यांनी ठेवला आहे. खूप छान असं नियोजन केलं आमचे वरवंडीकर, त्यांचे शतशः आभार. आणि त्यांच्या वतीनं पंचक्रोशीतील जिल्ह्यातील असलेले भक्त भाविक त्यांनी या सप्ताहाचा आस्वाद घ्यावा, या सप्ताहाचा प्रसादाचा आस्वाद घ्यावा, भजनाचा कीर्तनाचा आस्वाद घ्यावा. संध्याकाळी रोजच्याला सात ते नऊ कीर्तन आहे आणि भजनामध्ये काकडा हरिपाठ हे नित्याचंच आहे, पण अखंड भजन आहे आणि त्याचबरोबर अखंड भोजनही आहे. तर या भोजनात आणि ह्या सप्ताहातल्या नामचिंतनाचाही आस्वाद घ्यावा. संध्याकाळी पाच ते सहा प्रवचन राहील, रात्री सात ते नऊ कीर्तन राहील आणि पाठच्याला काकडा हरिपाठ हे नित्याचं राहील. आणि म्हणून पंचक्रोशीतील सर्वच भक्त भाविकांनी वरवंडीकर वरवंडीकर केलेल्या सप्ताहाचं नियोजन त्या सप्ताहामध्ये सह सहभागी व्हावं आणि ज्ञानामृताचा भजन प्रसादाचा लाभ घ्यावा.
ही मिरवणूक सप्ताहस्थळी आली तेव्हा दत्तगिरी महाराजांनी पंचपदी म्हणत चोवीस तास चालणारा भजन प्रहारा सुरू केला आणि त्यानंतर होम पेटवला गेला. तिथं गावातील तरुण जोडपे होमसाठी बसले. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात झाली. सर्व धार्मिक विधी पार पडल्यावर महाराजांच्या आज्ञेनुसार महाप्रसादाला सुरुवात झाली. वरवंडी, कुंभारवाडी, चौधरवाडी ग्रामस्थांनी सर्व भाविकांना पुरणपोळीचा महाप्रसाद दिला. पहिल्या दिवशी जवळपास पाच हजार भाविकांनी महाप्रसाद घेतला. ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज अखंड फिरता नारळी सप्ताहाचं हे यंदाचं पंधरावं वर्ष आहे. वरवंडीकरांनी या सप्ताहाचं आयोजन अतिशय नियोजनबद्ध केलंय आणि सुंदर केलंय. इथं रोज अनेक धार्मिक कार्यक्रम होणार असून रात्री सात ते नऊ या वेळेत नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं होणार आहेत. भाविकांना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत महाप्रसाद मिळणार आहे. तरी या सप्ताहाला येऊन भाविकांनी महाप्रसादाबरोबरच ज्ञानाची शिदोरी घ्यावी असं आवाहन महंत दत्तगिरीजी महाराज यांनी केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Varvandi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.